नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोशिंबीर तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा, एक काकडी, एक गाजर, एक टमॅटो, एक हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेले आहेत. एक चमचा साखर, एक वाटी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. आपण डाळिंबाचे दाणे घालून आज कोशिंबीर तयार करणार आहोत. मी आता एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये सुरुवातीला कांदा, काकडी, गाजर, टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, साखर आणि डाळिंबाचे दाणे टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं सर्व मिक्स झालं की आपण ह्याच्या कोशिंबिरीमध्ये मी 3 चमचे घट्टसर असं दही टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. कोशिंबिरीचा प्रकार आहे, ज्यावेळेला आपण खाण्यासाठी कोशिंबीर सर्व करणार आहोत त्याच्या अगोदरच आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, नाहीतर कांद्याला आणि दहीला पाणी सुटतं. त्याच्यामुळे मी हे सर्व करताना त्या अगोदरच मीठ टाकून एखाद मिनिट हलवून सर्व केलेली आहे. अशा पद्धतीने आपली डाळिंबाचे दाणे टाकून कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.